लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगरच्या केडगाव येथील श्री अंबिका प्राथमिक विद्यालयात गोकुळाष्टमी निमित्तानं जल्लोषमय वातावरणात गोपाळकाला आणि दहीहंडी सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. राधा श्रीकृष्णाच्या वेशभूषेमध्ये सजलेल्या लहानग्यांनी सर्वांचीच मनं मोहून टाकली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या गवळणी तसेच कृष्ण जन्माच्या गीतांनी कार्यक्रमाला भक्तिमय रंगत आणली. यावेळी लहानग्या गोविंदांच्या उत्साहात विद्यार्थी वर्गही सामील झाला. शाळेच्या अंगणामध्ये सुंदर रांगोळ्या काढून फुलं आणि फुग्यांनी सजावट केली गेली. रयत शिक्षण संस्थेचे माजी सचिव शिवाजीराव भोर आणि उत्तर विभागाचे विभागीय अधिकारी तसेच विद्यालयाचे प्राचार्य नवनाथ बोडखे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडलाय. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या हिंदी मराठी गाण्यांवरील नृत्य आणि नाट्यरूप आणि नाट्य सादरीकरणानं रंगत वाढवली. टाळ्यांच्या कडकडाटात लहानग्यांच्या कलागुणांना उपस्थितांनी भरभरून दाद दिली. अशा सण उत्सवातून समाजातील सर्व घटकांना एकत्र आणलं जातं, तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो, असं शिवाजीराव भोर यांनी सांगितलंय.
आज अंबिका विद्यालय केडगाव या ठिकाणी के जी वर्गाचा या ठिकाणी शासनाच्या उपक्रमानुसार या ठिकाणी तेरा, चौदा आणि पंधरा या सलग तीन दिवस स्वातंत्र्य उत्सव ध्वजारोहण सोहळा साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी चौदा या ठिकाणी तारीख या ठिकाणी हा ध्वजारोहण सोहळा या के जी अंबिका विद्यालय या ठिकाणी लहान वर्ग जे आहेत, बालवाडी के जी वर्ग यांचा हा या ठिकाणी ध्वजारोहण झालं आणि नंतर या ठिकाणी दहीहंडीचा जो कार्यक्रम झाला तो अतिशय उत्कृष्ट होता. लहान मुलं यांनी हिरारीनं त्या ठिकाणी भाग घेतला होता आणि चांगल्या वेशामध्ये त्यांनी आपलं जे स्टेजवरचं जे नृत्यकला जी असती ती अतिशय प्रभावीपणे या ठिकाणी सादर केली. या ठिकाणी अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी सतत साजरे होत असतात आणि या ठिकाणी विद्यालयात या ठिकाणी आपल्या विद्यालयाचे प्राचार्य त्याचप्रमाणे नवनाथजी बोडखे साहेब या ठिकाणी या आपल्या संस्थेला मार्गदर्शन करणारे आपले शिवाजीराव भोर साहेब, या ठिकाणी अंबादासजी गारुडकर साहेब आणि प्रसन्नरावजी कोतकर साहेब, रावसाहेब सातपुते या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं कौतुक केले. कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
कार्यक्रम फार उत्तम झालेला आहे. नाचत त्याच्यामध्ये कलागुणांचा आविष्कार करण्याची जिद्द, प्रयत्न त्यांना मिळावेत, त्यांच्यामधून एक चांगले देशासाठी वेगवेगळ्या प्रकारची मदत करणारे कलाकार निर्माण व्हावे अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. सर्व छोट्या मुलांना ज्यांनी यामध्ये भाग घेतलेला आहे त्यांना या ठिकाणी धन्यवाद. भविष्यात त्यांची प्रगती जास्तीत जास्त होवो आणि तुमच्यामधून चांगले आर्टिस्ट कलाकार निर्माण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करून सगळ्या स्टाफला धन्यवाद. सगळ्या विद्यार्थ्यांना, कलाकारांना शुभेच्छा.
आज अंबिका विद्यालय केडगाव या ठिकाणी घर घर तिरंगा हर घर तिरंगा या अभियानांतर्गत तेरा, चौदा आणि पंधरा तारखेच्या निमित्तानं झेंडावंदनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्याप्रमाणे झेंडावंदनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर गोकुळाष्टमीच्या निमित्तानं प्राथमिक वर्गाच्या विद्यार्थ्यांचा विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रमही अतिशय उत्कृष्टरित्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सादर केला. त्याबद्दल शिक्षक आणि विद्यार्थी आणि पालक या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि सर्व विद्यार्थी मित्रांना शुभेच्छा देतो.
संस्थेचे अंबिका माध्यमिक उच्च माध्यमिक प्री प्रायमरी या विद्यालयामध्ये गेले दोन दिवसापासून हर घर हर ति हर घर तिरंगा हा उत्सव साजरा करत असतानाच अंबिका प्राथमिक विद्यालयामध्ये आज गोकुळाष्टमी निमित्त गोपालकाला अर्थात दहीहंडी उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. आणि भारतीय संस्कृतीचं जतन होण्यासाठी या बालगोपाळांना गोपाल हंडीच्या दहीहंडीच्या निमित्ताने भारतीय संस्कृतीची ओळख व्हावी हा हेतू डोळ्यासमोर ठेवून इथे छोटे छोटे बाळगोपाळ अगदी सुंदर रीतीने नटून स्वतःच्या कलाकौशल्याचं प्रदर्शन या ठिकाणी दाखवलं. त्या सर्व कलाकारांना विद्यालयाच्या वतीने, उपस्थितांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि गोपाल काल्याच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
यावेळी शाळा समिती सदस्य रावसाहेब सातपुते, अंबादास गारुडकर, प्रशांत कोतकर यांसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.